नमस्कार, आम्ही स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. भक्तांना पडत आलेल्या प्रश्नांबाबत आपण एक मालिका सुरू केलेली आहे, प्रश्न माझा उत्तर स्वामींचे. या मालिकेतील स्वामींनी दिलेली उत्तरे याचा आज भाग 3 आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या या तिसऱ्या भागाला. प्रश्न: स्वामी, मी योग्य तेच करतो, कोणाचं वाईट मनातही आणत नाही, तरी माझ्याच आयुष्यात अडथळे का येतात? इतरांचे मार्ग सहज का होतात? यावर स्वामी म्हणतात, भक्ता, अडथळे येतात कारण तू घडतोयस. सोप्या वाटेवर चालणारे घडत नाहीत, तू फक्त पुढे जातात. तुझ्या वाटेवर मी अडथळे ठेवतो कारण तुझ्या आतली शक्ती तुला स्वतःलाही माहिती नाही. इतरांची तुलना करू नकोस, प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा असतो. मी तुला थांबवत नाही, मी तुला अडवत आहे. विश्वास ठेव, आज जे ओझं वाटतंय तेच उद्या तुझं सामर्थ्य बनेल. मी आहेच, तू एकटा नाहीस. अशीच नवनवीन माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि स्वामींच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.